Savitri Brahma Savitri सर्वदा प्रियभाषिनी, तेन सत्येन मा पाहि दुःख संसार सागरात. अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोगो तथास्माकं भयात जन्मनी जन्मनी. शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या सगळ्या माझ्या ताई, मावशी, दीदी, काकू यांना सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचे जे पतिदेव असतील त्यांना ह्या जन्मात दीर्घायुष्य लाभो ही आपण सगळ्यांनी प्रार्थना करावी ह्या दिवसाला. तर आज आहे वटपौर्णिमा आणि पौर्णिमा पण असते, म्हणजे सत्यनारायण पण असतो. तर मग बाहेरचा डोअर थोडंसं डस्ट झाली होती आणि डोअर पण खराब झाला होता. तर मग ते पुसत असते प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला, मध्ये मध्ये शनिवार रविवार असं सुट्टीच्या दिवशी साफसफाई करत असते. तर मग ते पुसलं गेलं नव्हतं, म्हणून मग आज पौर्णिमा होती, सत्यनारायणी होता आहे, सॉरी सत्यनारायणी आहे संध्याकाळी. आणि मग त्याच्यासाठी हळदीचं लेपन करणं हे आपण प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला मंगळवारी किंवा शुक्रवारी, गुरुवारी आपण हळदीचं लेपन करतच असतो आणि हळदीच्या लेपनाची एवढी सवय झालेली आहे खूप वर्षापासून. जर हळदीचं लेपन केलंच नाही तर बाहेरचा एरिया बघायला अशी इच्छा होत नाही किंवा मग काहीतरी मिसिंग होतं आहे किंवा काहीतरी सुटतं आहे असं वाटत असतं जर हळदीचं लेपन केलं नाही तर. आणि बाहेर जर रांगोळी काढली नाही रोज किंवा बाहेर जर रांगोळी राहिलीच नाही दरवाजाच्या बाहेर, तर मग काहीतरी मिसिंग झालेलं आहे. आणि कधी कधी असं वाटतं ना, जेव्हा त्रिशाला आणि नविकाला स्कूलमधनं घेऊन येते तेव्हा असं वाटत असतं की हे घर आपलं नाहीच आहे असं म्हणून काहीतरी मिसिंग झाल्यासारखं वाटत असतं. त्याच्यामुळे मग वेळात वेळ काढून काही कामं बाजूला ठेवून पहिले हळदीचं लेपन करणं किंवा रांगोळी काढणं ह्या गोष्टी केलेल्या बऱ्या वाटतात आणि ती एक सवयच लागून गेलेली असते. जर ती सवय आपल्याला एकदाची लागली आणि मे बी होत असतं हे भरपूर लेडीजला ह्या गोष्टींची सवय असते की जर आपण ह्या गोष्टींची जर सवय लावली आणि ह्या गोष्टी जर आपण केल्या नाही ना, तर असं जाणवतं मला तरी स्वतःला पर्सनली असं जाणवतं की आज आपण आंघोळच केली नाही आहे किंवा आज आपण काहीतरी सुटलेलं आहे आपल्या हातून, अशा गोष्टी जाणवत असतात. त्याच्यामुळे मग मी पण इथं हळदीचं लेपन करून घेतलं सकाळी सकाळी. तर असे काही सण वगैरे येतात ना, तर पहिल्या दिवसापासूनच डोक्यात प्लॅनिंग ठरलेली असते की एवढ्या वाजता उठायचं आहे आणि एवढ्या वाजेला उठून पहिले हे हे काम आवरायचं आहे असं म्हणून. तर देवपूजा झाली आतली घरातली, घरं वगैरे साफ केले आणि त्यानंतर मग बाहेरच्या रांगोळीचं व्यवस्थित करून घेतलं. आणि मनामध्ये खूप जास्त विचार चालू होते, कारण की हे पण आज घरी आहे, वर्क फ्रॉम होम घेतलं आहे, तर यांचा तिघांचा स्वयंपाक करून दिला, दोघी मुलींचा आणि यांचा, माझा तर उपवासच आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे झालं आणि मला जायचं होतं वटपौर्णिमा पूजनला, म्हणजे वडाच्या झाडाच्या पूजा करायला. तर मनामध्ये खूप विचार चालू होते, कारण की 3 वाजेनंतर मग ट्युशन पण आहे, त्यानंतर मग सत्यनारायण पण करायचं आहे, पुरणपोळीचा स्वयंपाकही करायचा आहे, संध्याकाळून पुरणपोळी पण करायची आहे मला उपवास सोडायला. आणि माझा उपवास सोडायला पण पुरणपोळी ते एक निमित्त आहे, पण सत्यनारायणचं पण एक नैवेद्य होऊन जातो. तर मग संध्याकाळी पुरणपोळी करायची होती. आता साधाच भाजीपोळी यांना केली, तर मग पहिले ट्युशन घ्यायची का मग सत्यनारायण आहे, परत मग आपलं कुंकुमार्चन असतं त्यानंतर, आणि पोथी वाचायला, पोथीचा पाठ मांडायला नाहीतरी भरपूर वेळ लागून जातो. आणि ग्रुपच्या मैत्रिणी सगळ्या 12 नंतरच म्हणजे 1:30च्या आतच त्या वडाची पूजा करायला चालल्या गेल्या होत्या. मला वेळ नव्हता जायला, कारण की यांना तिघांना भूक लागली होती. त्याच्यामुळे मग जर आपण घरच्यांना उपाशी ठेवलं किंवा मग घरच्यांचं व्यवस्थित पोटापाण्याचा जर विचार नाही केला तर डायरेक्ट जर आपण पूजेला चाललं गेलो तर तेही आपलं मन खात असतं. तर मग मी सगळं आवरलं वगैरे माझं आणि मग त्यानंतर मग मी याचा पूजेचा ताट करायला सुरुवात केली. तर वटपौर्णिमा म्हणजे काय असते, तर वटपौर्णिमाची कथा ही भरपूर लेडीजला माहिती असेल आणि भरपूर लेडीजला माहीत नसेल. फक्त एक आपल्या परंपरेनुसार, संस्कृतीनुसार वटपौर्णिमा पकडतोय आपण, उपवास करतोय, हरतालिका करतोय, पण त्याच्यामागची कथा काय असते हे आपल्याला भरपूर लेडीजला माहीत नसते. तर मी माझ्या या व्हिडिओमधनं व्रत म्हणजे कथा सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते. तर अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता आणि त्याला सावित्री नावाची कन्या होती. तर ती सावित्री अतिशय सुंदर, नम्र आणि गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर जेव्हा राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली तेव्हा सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा ध्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता आणि शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. तर भगवान नारदाला जेव्हा सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचेच असल्याचे माहिती झाले, त्यामुळे त्यांनी त्यांच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला होता. पण सावित्रीने ते मान्य केले नाही आणि तिने सत्यवानाशी विवाह केला आणि जंगलामध्ये येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्याची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले आणि सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता तेव्हा सावित्री त्याच्याबरोबर गेली आणि लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली आणि तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. त्याचबरोबर यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. जेव्हा यमदूत बोलले की तू पती सोडून मला माझ्याकडे 3 वर माग, मी तुझ्या त्या 3 वरांची इच्छा पूर्ण करेल, त्यावेळेस सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असं वर मागितला. तिने जेव्हा सावित्रीने 3 वर मागितले, पहिलं वर मागितलं ते सासू सासऱ्याचे डोळे मला परत कर, दुसरा वर मागितला जे माझे राज्य गेले ते राज्य मला परत करा, आणि तिसरा वर मागितला की आपल्याला पुत्र व्हावा. आता सावित्री एवढी हुशार होती की तिने पुत्र व्हावा हा तिसरा वर मागितला. तर यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले आणि त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. कारण तिने जेव्हा मुलाची अपेक्षा केली, मुलाचं जेव्हा तिने वर मागितला की मला मुलगा व्हायला पाहिजे तेव्हा, तर यमदूताला तर प्रश्नच पडला की हिने मुलगा व्हायला पाहिजे म्हणून हिने हा वर मागितला आणि त्यावेळेस त्याला त्याचे सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्री व्रत आचरत असतात. अशी ही वटसावित्री पौर्णिमेची कथा आहे. आणि त्यानंतर मी पण इथं आमच्या सोसायटीमध्ये 2:30 वाजले आणि 2:30 वाजेला भरपूर लेडीज म्हणजे भरपूर सुवासिनी वडाचे झाडाची पूजा करून गेल्या होत्या भरपूर जणी. कारण 12 नंतर त्याचा मुहूर्त होता, त्यामुळेच भरपूर जणांची पूजा झाली होती आणि मी पण बऱ्यापैकी लेट आली, कारण माझे पण घरातले कामं राहिले होते. आणि मग इथं मी आल्या आल्या पहिले संकल्प सोडून घेतला, कारण आपण एखादी गोष्ट करतोय, कुठल्याही गोष्टीला पहिले संकल्प करावा लागतो. त्याच्यामुळे मग मी आल्या आल्या पहिले हातामध्ये पाणी घेतलं, हळद कुंकू अक्षदा एक फूल घेतलं आणि संकल्प केला की वटसावित्री मातेला, सावित्री मातेला आराधना केली, वडाच्या झाडाला आराधना केली की माझं सौभाग्य अखंड राहू दे असं म्हणून अशा पद्धतीने संकल्प सोडून घेतला एका तांब्याच्या डिशमध्ये. आणि त्यानंतर सावित्री मातेची ओटी भरून घेतली. जे आपलं घरगुती काही साध्या पद्धतीने जी ओटीचं साहित्य असतं ते ओटीच्या साहित्याने ओटी भरून घेतली अशा पद्धतीने. आणि बघा, आपण खूप कॉस्टली किंवा खूप महागाच्या वस्तू आणून आपण घरात देवपूजा केली पाहिजे किंवा कुठली तरी भक्ती केली पाहिजे, याच्यापेक्षा आपला भाव किती साधा आहे किंवा आपला भाव किती भोळा आहे याला खूप महत्त्व असतं. आणि भरपूर जणांनी बघा इथं झाडाला <laughs> दोरा बांधलेला आहे, भरपूर जणी पूजा करून गेलेले आहेत. तर पहिले अभिषेक करून घेतला, म्हणजे झाडाला पहिले पाणी, साध्या पाण्याने अभिषेक केला. त्यानंतर मग कच्च्या दुधाचा अभिषेक केला. प्रत्येकाच्या गावाची पद्धत किंवा प्रत्येकाच्या भागाची पद्धत ही प्रत्येक पूजेची, मग ते हरतालिका असो, वटपौर्णिमा असो, प्रत्येक भागाकडची प्रत्येक गावाची पद्धत ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने असते. कोणी कोणी अख्खे फणसचं जे असतं तर ते फणससुद्धा कोणी कोणी पूजेला ठेवतं, तर कोणी कुठल्या पद्धतीचं पूजा करतो, तर प्रत्येकाच्या संस्कृती किंवा कल्चर असतं. तर अशा पद्धतीने साध्या पाण्याने आणि दुधाने अभिषेक केला गेला. आणि त्यानंतर मग इथं करायचं होतं मला हे वस्त्र, जे कापसाचं वस्त्र आहे तर ते कापसाचं वस्त्र वडाच्या झाडाला मला बांधून घ्यायचं होतं. फुलमाळा घ्यायला पाठवलं होतं, परंतु यांना फुलमाळेचा पण विसर. आणि त्यानंतर मग अशी छान पद्धतीने, पद्धतशीर पद्धतीने प्रत्येक वर्षी काय व्हायचं ना, सगळ्या लेडीज एकाच टायमाला जमतात, 12, 12:30, 1 वाजेला. सगळेजणी 11:30 ते 1च्या मध्ये असतात, त्याच्यामुळे व्यवस्थित अशी पूजा होत नाही. आणि मी पण ह्यावेळेस ठरवलं की थोडंसं लेटच जाईल, जेणेकरून पूजा व्यवस्थित शांत चित्ताने आणि सगळे मंत्र जप सगळे म्हटल्यानंतर म्हणताना मग ती व्यवस्थित पूजा पद्धतशीर होते. नाहीतर मग ती गप्पा मारता मारता किंवा काहीतरी कॉमेडी करता करता मग ती पूजा केली जाते, तिलाही काही व्यवस्थित असं व्हॅल्यू राहत नाही. त्यानंतर मग पूजा झाल्यानंतर मग होतं काय, काही लोकांच्या काही लेडीज काय करतात, जेव्हा वटपौर्णिमा असते तेव्हा वटपौर्णिमेला एक वडाची एक फांदी घेऊन येतात, जी एक फांदी असते ती घेऊन येतात, परंतु फांदीला काहीच महत्त्व नाही. जर आपण वडाचं एखादं रोप आणलं आणि ते कुंडीत लावलं आणि त्याच्याने जर आपण कधी पूजा केली तर त्यालाच महत्त्व असतं. एका फांदीला आपण गाऱ्हाणं तरी काय घालू शकू.
आणि एका फांदीला आपण आपल्या नवऱ्याचं दीर्घायुष्य लाभो नवऱ्याला, हे गाऱ्हाणं तरी कोणत्या पद्धतीने घालू शकू, त्याच्यापेक्षा एक रोप आणायचं, ते रोप कुंडीत लावायचं आणि ते कुठेतरी आपल्या अंगणात किंवा आपल्या शेतात किंवा कुठेतरी एखाद्या गार्डनमध्ये जाऊन ते लावून यायचं. तर अशा पद्धतीने माझीसुद्धा खूप छान अशी पूजा झाली. आणि बघा वडाचं एवढं महत्त्व आहे ना, वडाचं महत्त्व अशा पद्धतीचं आहे की स्वामी महाराजांचंसुद्धा वड, स्वामी महाराजसुद्धा वडाजवळ बसून किंवा वडाजवळच त्यांच्या भक्तांनासुद्धा स्वामी महाराज दर्शन देत राहायचे. आणि स्वामी समर्थांनी स्वतःला वडाच्या झाडाचे मूळ पुरुष असे सुद्धा म्हटलेले आहे. स्वामी नेहमी म्हणायचे की वड वड वड, मूळ मूळ मूळ, म्हणजे सगळ्यांचं मूळ हे स्वामी महाराज आहेत असे स्वामी महाराज नेहमी म्हणत राहायचे. तर वडाच्या झाडाचं खूप असं महत्त्व आहे अनन्यसाधारण. ते एक आयुर्वेदिक झाड म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर माझी सर्व पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मग लेडीज कमी होत्या, तर 5 सुवासिनींना मी ओटी भरून घेतली, 5 सुवासिनींची अशा पद्धतीने. आणि समोरच वडाचं जिथं झाड आहे तिथंच समोर मंदिर आहे सोसायटीतलं आमच्या. तर त्या गणपती मंदिरामध्ये गणपती बाप्पाला पण मी नमस्कार करून आली, गणपती बाप्पाला पण गाऱ्हाणं घालून आली. दरवाजा बंद असतो दिवसाला, दरवाजा संध्याकाळी 7:30च्या आरतीला आणि सकाळच्या 8च्या आरतीलाच दरवाजा ओपन होतो. तर मग गणपती बाप्पाचा नमस्कार वगैरे केला आणि घरी जायचं होतं. घरी पण अजून बऱ्यापैकी आवरायचं होतं, परंतु पूजा एवढी छान झाली ना, खूपच छान पूजा झाली. कारण जेव्हा सगळी एकत्र गर्दी पडलेली असते तेव्हा व्यवस्थित व्यवस्थित पद्धतशीर अशी पूजा होत नाही. आणि माझी पूजा तर खूप छान झाली, उशिरा आलेल्याचा फायदा होऊन गेला. आणि ज्या लेडीज राहिल्या होत्या त्यांची मला ओटी भरायची राहिली होती, तर त्यांनी पण माझी ओटी भरून घेतली जाता जाता. आणि खूप छान वाटत असतं जेव्हा असे काही सण वगैरे असतात तेव्हा सगळेजण एकत्र येत असतात. आणि बघा, सुवासिनीची ओटी भरायला वय, मान, मर्यादा असं काही लागत नसतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या सगळ्या सुवासिनीच असतात. त्याच्यामुळे सुवासिनीची ओटी भरताना म्हणून तरुण लेडीजने तर यंग लेडीजचीच ओटी भरली पाहिजे किंवा म्हाताऱ्या लेडीजने म्हातारीचीच लेडीज ओटी भरली पाहिजे असं काही नसतं. आणि त्यानंतर मग पूजा वगैरे करून आली आणि माझ्या समोरच्या काकू, त्या काकू माझी ओटी सकाळीच भरून गेल्या होत्या, म्हणजे सकाळीच सॉरी, त्या मला हळदी कुंकू करून गेल्या होत्या. मग काकूंना मी म्हटलं की मला माझं जेव्हा वडाची पूजा झाली तेव्हा मग मी तुमच्याकडे येईल, तोपर्यंत तुम्ही झोपू वगैरे नका. तर मग मी काकूंची माझी वडाची पूजा वगैरे झाली, मग काकूंची मी इथं ओटी भरायला आली. आता प्रत्येक भागाकडे वेगळं असतं. आता काकूंनी मला फक्त हळदी कुंकू केलं आणि माझ्या ओटीमध्ये फळ टाकलं, सफरचंद आणि चिक्कू. तर कोणी आंबा टाकतो. आता आंबा ओटीमध्ये का टाकतात ह्याचंही एक कारण आहे, कारण आंबा हा फळांचा राजा आहे. आणि आंबा ओटीमध्ये टाकण्याचं एक कारण पण एक आहे की हा सीझन म्हणजे आंब्याचाच सीझन असतो.
तुम्ही ओटीमध्ये आंबा टाकू शकतात किंवा केळी टाकू शकतात ओटीमध्ये. तर जरी आंबा हा वडांचा फळांचा राजा आहे आणि त्याचप्रमाणे आंब्याचासुद्धा हा सीझन असतो, त्याच्यामुळे फळांच्या राजालाच जास्त मान असतं. तर कोणी कोणी फणस देतं, तर कोणी कोणी कोणत्या पद्धतीने फळ देत असतं. त्यानंतर मग सगळं झालं बिलं आणि मग घरी आल्यानंतर देवांना जे आपले घरचे कुलदैवत कुलदेवी किंवा आपले महाराज, आपले गुरु आणि आपल्या घरातले सगळे देव यांना मग मी फळांचा राजा जो आंबा असतो त्याचा मी नैवेद्य देऊन दिला. आंबा तिथं मी नैवेद्याला ठेवला, पूजा वगैरे केली, त्यांना पण गाराणं घातलं. तसं तर सकाळी देवपूजा झालेलीच होती. आणि त्यानंतर मग हे आज घरी होते. बऱ्याच वेळेस जेव्हा वटपौर्णिमेला हे घरी असतात त्यावेळेस मग मी यांची अशा प्रकारे औक्षण करून घेते यांचं, कारण आपल्याला याच्यापेक्षा मोठी गोष्ट अजून काय असते बघा. वटपौर्णिमा असो, हरतालिका असो किंवा कुठलेही सण असो, तर आता सोशल मीडियामुळे एवढ्या वाईट गोष्टी किंवा एवढ्या कॉमेडीच्या गोष्टी बघायला भेटतात ना, परंतु असं माझं तरी मत असं आहे, आता ज्याचा त्याचा वैयक्तिक भाग असतो तो, परंतु माझं तरी मत असं आहे की लोकांनी ह्या गोष्टीचं कॉमेडी करून किंवा काहीतरी असं वाईट गोष्टी बोलून ह्या गोष्टीचा अपमान नको करायला पाहिजे. कारण नवऱ्याला मला 7 वर्ष हा नवरा नको पाहिजे किंवा मला हा आयुष्यभर हा नवरा नको पाहिजे असं न म्हणता मला माझ्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभायला पाहिजे याच्यासाठी सुद्धा हा उपवास असतो. असं नाही की मला कायमस्वरूपी प्रत्येक जन्मोजन्मी हाच नवरा पाहिजे, याचं हे महत्त्व नसतं, परंतु आत्ताच्या जन्मामध्ये आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभायला पाहिजे याच्यासाठी सुद्धा वटपौर्णिमा असते. तर त्यानंतर संध्याकाळ झाली, मग मी पहिले चहा वगैरे माझा संध्याकाळी केला मी, कारण चहा पिली नाही तर एनर्जी येईलच कुठे. उपवास पण होता, दिवसभर पोटात काहीच नव्हतं, फ्रूट्स वगैरे पण काही खाल्लं नाही मी. सकाळचा एक चहा आणि संध्याकाळी एक चहा घेऊन घेतला, म्हणजे त्याच्याने तरतरीसुद्धा येते. आणि त्यानंतर मग पुरणपोळी करायची होती. तर पुरणपोळीचा विषय असा होता की मला पुरणपोळ्या बाहेरून मागवायच्या होत्या. तर बाहेरून पुरणपोळ्या मागवायचं कारण असं की आम्ही आतापर्यंत पुण्यामध्ये ज्या खापरची पुरणपोळी असते किंवा जे मांडले म्हणतात पुण्याकडे, ते आम्ही आतापर्यंत पुण्यामध्ये मागवलेच नव्हते. पुण्यामध्ये इथं राहिल्यावर 11 वर्षापासून. परंतु फर्स्ट टाईम मी डिसिजन घेतला की जवळच्या एरियामध्ये मिळतात पुरणपोळी, असं मी कॉल केला त्यांना, तर त्यांनी मला पुरणपोळ्या मिळतात असं सांगितलं आणि 120 रुपयाला एक पुरणपोळी. तर मी यांना पुरणपोळी घ्यायला पाठवलं आणि मी फक्त घरी सार भात आंब्याचा रस वगैरे असं करणार होती. तर दिवसभर खूप आनंदित होतो आम्ही की आज पुण्यामध्ये खापरची पुरणपोळी किंवा मांडले खायला भेटणार आहेत असं म्हणून. आणि विकतची आहे तर मग ती आमच्या गावाकडे जशी मिळते अंमळनेरला धुळ्याला तशी मिळेल असं म्हणून. परंतु जेव्हा यांनी पोळ्या आणल्या आणि मी एवढ्या उत्साहामध्ये होती ना, कारण खूप मी उत्साहामध्ये होती की आज आपल्याला पुण्यातल्या पुरणपोळ्या, खापरच्या पुरणपोळ्या खायला भेटतील म्हणून. आणि जेव्हा मला यांनी सांगितलं की पुरणपोळ्या अशा आहेत, बघितल्याबरोबर मला एवढं कंट्रोल माझा सुटला, कारण पुरणपोळ्या त्या पुरणपोळ्या नाहीच होत्या, कारण त्याच्यामध्ये अजिबात पुरण नव्हतं आणि पुरणपोळी खूप वातडी होती, म्हणजे वातडी म्हणजे ती तुटतच नव्हती.
आणि त्यातल्या त्यात पुरणच नव्हतं, पुरणपोळीमध्ये पुरण नावाची गोष्टच नव्हती. तेव्हा माहिती पडलं की पुण्यातल्या लोकांचे हे मांडले, यांना मांडले का म्हणतात, कारण हे मांडले म्हणजे फक्त आमटीमध्ये खाण्याचे असतात, त्याला अजिबात पुरण नसतं आणि एकदम एक थर्ड क्लास पद्धतीचं, आता ते अन्न आहे असं बोलायचं नाही, परंतु त्या बाईने 120 रुपये घेतले पर पोळी. मी 4 पोळ्या मागवल्या, परंतु तिने अजिबात पोळ्या चांगल्या दिल्या नाही आणि मला खूप जास्त राग आला. त्याचप्रमाणे असो, आता ती गोष्ट झाली, आता ते अन्नही पूर्ण ब्रह्म आहे. तिने मला फोन करून सांगितले की त्या पोळ्या मला परत देऊन पाठवा असं म्हणून, परंतु मी आलेलं घरी आलेलं अन्न मी ते परत केलं नाही, आम्ही तसंच खाऊन घेतलं, सगळा स्वयंपाक केला मी. आणि हे मला जाताना सांगून गेले होते की राखी आज मी सत्यनारायणची पोथी आज मी वाचणार आहे. मला एवढं भारी वाटलं, कारण की आयुष्यामध्ये आपल्याला काय पाहिजे असतं, आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी, हॅपनिंग गोष्टी घडत राहो, आपल्या फॅमिलीला चांगले संस्कार लागत राहो किंवा त्यांच्या हातून चांगल्या गोष्टी घडत राहो. तर फर्स्ट टाईम यांनी मला त्यांनी सत्यनारायणची पोथी वाचून दिली, कारण त्यांनाही माहिती होतं की हिची किती फजिती होणार आहे किंवा हिला किती घाई होणार आहे, म्हणून त्यांनी मला पोथी वाचून दिली. आणि एक सांगू का, मला स्वामी महाराजांकडून कुठलीच गोष्ट नको पाहिजे आहे. घरामधल्या फॅमिलीमध्ये होणारे बदल, त्यांच्या पहिल्या असणाऱ्या सवयी किंवा नास्तिकपणा म्हणता येणार नाही, म्हणजे देवावर श्रद्धा आहे परंतु पाहिजे तशी सेवा त्यांच्याकडनं होत नाही. आणि अशा पद्धतीने त्यांच्याकडनं जर सेवा होत आहे, मग ती सेवा साध्या भोळी पद्धतीने असो किंवा नसो याला महत्त्व नाही, परंतु ते 2 तास 2.5 तास देवासमोर बसतायत आणि एवढ्या वर्षामधनं फर्स्ट टाईम मला म्हणतायत की मी पोथी वाचून देईल असं म्हणून, माझ्यासाठी एवढी मोठी गोष्ट कुठली राहूच शकत नाही. मी पूर्ण स्वयंपाक केला पुरणपोळीचा, तोपर्यंत त्यांनी पोथी वगैरे छान सुंदर पद्धतीने वाचून घेतली. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू, श्रीपती तुझ भक्ती भावा, श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, विधियुक्त पूजून करीती पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सहितं नमामि. ओवाळून द्या, गोल गोल फिरून घ्या. वंदीन चरणं डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं.
त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणादीं समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे.